तो कॉलम तो बघा चिरून गेला. हा कॉलम, ह्या कॉलम म्हणजे बघा, हे कॉलम कसे, हे बघा काय आहे हे. हे सिमेंट हाताना का माती आहे का सिमेंट आहे? हं?
कोणी केले काम हे
ओ, काय?
माहिती का नाव?
आदित्य डुंबरे.
आदित्य डुंबरे.
तुम्हाला दाखवतो, इकडे या.
हा, अहो हे आता दिसतंय ना, हे चुकीचं काम आहे हे सगळं.
काय हे काम आहे का? हं?
अरे रे रे रे.
हे काय काम? हा, याला काम म्हणतात का?
इकडे बघा, इकडे बघा संदीप भाऊ.
असं काम असं तर किती टिकणार आहे?
हे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हा.
हे बघा, हे बघा, आका हे बघा.
ते बघा, हे इथे या. या इथे.
आहे का?
या.
ते बघा.
हे काय?
काढा काढा ते, उचला.
हे काय?
उचला ते.
हे?
अरे बापरे.
काय काम आहे?
असं काम करतात का?
हा?
सांगा तुम्ही मला, हा?
हे काम आहे का? हे टिकल काही?
हे बघा.
50 लाखाचं योजना.
एखादी गाडी मरल पडल.
काय साकव होता का हा?
साकव.
कोणाच्या फंडातून आला होता, मंजूर झाला?
हे आमदार फंडाचे ना, आमदार फंडातूनच आहे.
आमदार अतुल बेनके यांच्या फंडातून हा साकव मंजूर झालाय.
हा.
आता आपण कुठं आहोत?
आता इथं पुला आपला साकव पुलापाशी माणकेश्वर.
आपण माणकेश्वर गावातल्या या साकवपाशी आहेत. तुम्ही आता आम्हाला फोन केला का हे काम चुकीचं झालेलं आहे आणि आपण येथे लगेच प्रात्यक्षिक बी पाहिलेले.
हो. हा.
बोगस काम आहे, लात मारली तरी पडल.
लात मारण्या हाताने निघतंय. हं?
निघतंय ना ते.
हे काय?
हाताने निघतंय, लाताची काय गरज नाही.
हे काय?
ते काय?
किती दिवस झालं काम पूर्ण होऊन?
पूर्ण झालंच नाही अजून तसं. बरोबर आलाय साईड पडला इकडं. पिचिंग पाहिजे ना, पिचिंग तर करायला नको का? तर मुरुम टिकणार आहे का तसं पाऊस आलो?
हे वाहून जाईल.
मग ही पिचिंग करावं लागेल.
खचणार. इकडून तुम्हाला रिटेनिंग वॉल पाहिजे कॉन्क्रीटची आणि हे कॉन्क्रीटच बोगस किल्ला आहे, हेच कधी पडल सांगता येत नाही.
हा. हे बघ ना, एक इथं केस गेला बघा, एक कॉल गेला तेव्हा चेर पडले.
आता ही रिटेनिंग वॉल आहे, तर याला इथं भेग गेलेली आहे.
बोला ग्राम.
आता हे कोणाचं ट्रॅक्टर आहे? आदित्य कन्स्ट्रक्शन काय दिलेली?
ठेकेदाराचा ट्रॅक्टर आहे. ही काय मोरी चोरून चालली होती.
मोरी कोणाची? त्याचीच असेल ना?
ही मोरी त्याची कसली? पहिली जुनी इथं ह्याचं पुलाची मोरी.
पुलाची मोरी म्हणजे जुन्या पुलाचं.
हा, जुना पुलाची मोरी आहे ही.
मग घेऊन चालवली.
मग घेऊन चालले होते, अडवलं.
कुठे आहे तो मग ठेकेदार?
ठेकेदार ना, तो ड्रायव्हर आहे ना.
कुठे?
साईडला मोरे, तिथून मोरे.
तिथून अजून दोन मोऱ्या गेलेल्या आता.
म्हणजे ह्यांनीच नेले का दुसऱ्याने कोण नेले?
दुसरा कोण नेल ना? ते काय ते मोऱ्या आहेत तिथं. अजून दोन मोऱ्या इथून गायब झाले. ते पाटील पण आले, ते पाटील पण आहेत, सदस्य आहेत, सदस्यांना विचार.
अरे बाप. मग हा रस्ता किती दिवस टिकल?
अहो काय पावसाळ्यात टिकत का नाही, किती दिवस टिकल म्हणजे?
त्याच्यात गाडी जर गेली तर पडल.
हा जो पूल मी रस्ता बोललो.
हा पुलच. हा, पुलच पुलच हा पावसाळ्यात टिकल म्हणून गॅरंटी कमी आहे ती. तुम्ही बघा ना, कामच तसं त्या ह्याचं झालंय इथं.
हे उकललं पण.
आताच जरा तडे जाऊन.
पाणी मारूच नाही साहेब.
निघाल. अरे हे काय सगळं बोगस काम आहे.
अहो पाणीच मारलं नाही.
हे काय हे पडू शकतं, हे काय लात मारली तरी सरा.
हे काय हालतंय ते?
हा जरा घे, ते निघूनच गेले ते.
अवघड आहे.
ते काय हे हाताने जर निघत असेल हे.
पण तुम्ही गावकरी काय करत होते?
त्यांना सांगितलं वेळोवेळी काम व्यवस्थित करा, पाणी मारा.
हां.
आता प्रत्येक दिवाळीस का गावकरी बसून राहणार आहे का इथं? का त्यांनी काय आपल्याला म्हणजे रोजानं ठेवलंय, रोजानं ठेवलं माणूस थांबतो.
अहो गावकऱ्यांनी जर विचारलं.
हे बघा,
हे द्या ना आमदारांना, अशी भेट द्या ना तुम्ही तुमच्या हाताने, असं दाखवा त्यांना. हे ते इंजिनियर आहे स्वतः.
मग तेच ना, हे पाहतील ना. हे काय आता आपण दाखवलंच आहे ना, हे पाहावं त्यांनी म्हणा हे असं काम झालेलं आहे. असं जर ठेकेदार देऊन असे काम होत असेल तर का नाही 6 महिन्यात डबल काम करायला लागणार.
थोडे पैसे नाही ना, 57 लाख रुपये इथं.
मग बरोबर पाटील.
पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार हो.
आता इथं आम्हाला तुम्ही फोन केला म्हणजे तुमच्याच लोकांनी काय इथं एक मोरी आहे या जुन्या पुलाची, तो पूल पण असाच भंगार कामामुळे वाहून गेला होता.
हा, ते पण पैसे शासनाचे वायाच गेले होते त्यावेळेस, कारण काम तेव्हा बोगस झाला होता.
हां,
आता इथं वारंवार गावकऱ्यांनी लक्ष ठेवून देखील ज्या ठेकेदारांना जे करायचं ते केलं. तुम्ही आता पक्ष पाहू शकता का, हे हाताने निघते सिमेंट पूर्णपणे.
नाही दाखवला त्यांनी, दाखवलं सगळं.
म्हणजे हा 57 लाखाचं काम जर असं जर केलं असेल तर याचा आपल्या गावकऱ्यांना फायदा काय बघा.
फायदा काय?
आणि हे काम परत येणार नाही भविष्यात गावकऱ्यांच्या, कधीच आयुष्यात परत हे काम येणार नाही एवढं मोठं. हा पूल इतका रहदारीच आहे का प्रमाणाच्या बाहेर इथं सगळ्या जुन्या गावांची जे
म्हणजे केळी आणि मानकेश्वर या दोन गावांना जोडणारा हा पूल आहे एकमेव.
फुल आहे, फुल आहे. आणि एवढाच रस्ता आहे का सगळ्यांना शॉर्टकट, किंवा इकडे रेशनिंगला जातात लोक, काही रोडवर जातात, सगळ्याच माल इथून व्हायला जातो.
सगळंच का माल होतो, शेतीतला माल सुद्धा इथूनच होतो ना.
आणि एवढा जर काम पुलाचं काम जर बोगस असेल तर गावकऱ्यांनी कसं काय करायचं? आम्हाला पण कळालं आहे आमदार तसं उद्घाटनाच्या टायमाला भाऊसाहेब देवाडे इथे आलते, ते म्हणले आमदाराचे काय लोक म्हणतात काय करतात, पण आम्ही विचारलं नाही.
हा,
भाऊसाहेब देवाडे इथं आलते,
आलते उद्घाटनाला आले होते.
उद्घाटन होते.
उद्घाटन भाऊ देवाडेंनी केलं काय?
हा,
काय झालं, काय म्हणले ते इथं आले हो? काय
भाऊसाहेब म्हणले हे आमदाराचं काम आहे, पण आम्ही मग विचार पाहिला नाही, मी स्वतः पाहिलं नाही, त्यामुळे मी कोणाला म्हणू शकत नाही का बुवा हे काम आमदाराचं आहे का खासदाराचं आहे.
किती लोक जमली होती तुम्ही त्यावेळी?
त्यावेळेस आम्ही जवळजवळ 50-50 लोक होतो.
म्हणजे भाऊ देवाडेंनी हे उद्घाटन केलं.
भाऊ देवाडेंनी उद्घाटन केले.
आणि ज्यावेळेस पाणी आता नाही पुलावर, म्हणजे पहिला छोटा पूल जो होता का त्याच्यावर पाणी आता त्यावेळेस बायडे आहे ना, त्यावेळेस अध्यक्षांनी त्यावेळी येऊन दिली होती. त्याच्यानंतर हा पूल मंजूरही झाला.
पूर्वीचा तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे जो अगोदर एक पूल होता तो असाच भंगार काम केल्यामुळे वाहून गेला, म्हणून आता हा पूल आमदारांनी मंजूर केला असं भाऊ देवाडेंनी तुम्हाला सांगितलं, त्यांनी इथं उद्घाटन केलं.
वाहून उद्घाटन केलं.
बर, मग आता काय अवस्था आहे या पुलाची?
या पुलाची अवस्था इतकं बोगस काम झालेलं आहे का इथं सिमेंट स्वतः आपण आता हाताने खरवडलं तर सिमेंट निघते, त्याला पाणी नाही मारलं किंवा इथं पाणी शेतकऱ्यांनी उपलब्ध करून दिलं होतं, बाबा आमच्या गावचं काम आहे, आम्हाला पाणी मारलं, आमच्या पाणी घ्या पण काम व्यवस्थित करा. त्यासाठी आज शेतकऱ्यांनी इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी काम पाणी उपलब्ध करून दिलं होतं, तरी त्यांनी पूर्णपणे पाणी मारलं नाही या कामाला.
मग ठेकेदाराने आता इथले एक मोरी, त्या जुन्या पुलाची जी मोरी होती ती घेऊन जायचा प्रयत्न केला असं तुम्ही सांगितलं.
हे काय गाडीतच आहे ते आता.
काय प्रकार आहे तो?
काय झालं, मला ग्रामस्थांचा फोन आला का बुवा आपल्या इथं मोरे पडलेले आहेत, त्या भविष्यात आम्हाला कुठे उपयोगी पडतील. आमच्या एखादा रस्ता निघाला बुवा याचा पानांचा, त्या ठिकाणी जर आम्हाला मोरीची गरज लागली तर त्यासाठी ते आम्ही मोऱ्या ठेवल्या होत्या. त्या शेवटी जुन्या कामाचे, त्याचा ठेकेदाराचा काही संबंध नाही. पण त्या ठेकेदार जर आता मनमानीनं जर कारभार करत असेल तर त्यानं ती मोरी उचलली आणि चालवली. मला ग्रामस्थांचा फोन आला, मी जाऊन अडवली ती. त्याला मला ती मोरी नेऊ नको, तू आम्हाला तर विचारात घेतला नाही आणि तू डायरेक्ट मोरी घेऊन चाललाय. म्हणजे तुला न्यायची होती तर विचारायचं ना पहिले, बघ ग्रामस्थाला विचारायचं, सरपंच बाई होती तिला विचारायचं. हां हां, ठेकेदाराला डायरेक्ट फोन केला.
ठेकेदाराला तुम्ही फोन केला, काय नाव आहे त्यांचं?
त्याचा नाही, त्याचा मॅनेजर होता त्याच्या, तो ठेकेदार.
म्हणजे मॅनेजरला फोन लावला तुम्ही, ठेकेदारला नाही.
हां, काय नाही मला त्याचं नाव नाही माहिती सर.
बरं असेल, मग ते काय म्हणले?
हां, ते म्हणले नाही बा आम्हाला लागते पर्याय म्हणून तिकडं बोतरड्याला काम चाललंय तिकडं नाही. ते मला पर्याय बिर्याय काय नाही, आमची मोरी तिथं आहे तिथं आणून तो सोडा. मग ते आम्ही परत ग्रामस्थ इथं घेऊन आलेलो.
हे काय ट्रॅक्टर इथं घेऊन आलो.
बरं आता तुम्हाला काय वाटतं, किती दिवस हा पूल टिकल?
<laughs> टिकल म्हणजे याच पावसात जर पाऊस वाढला नाही वर्षी तर याच पावसात फूट पडण्याची शक्यता आहे, कारण कामच तसं आहे, तुम्ही पाहू शकता प्रत्यक्ष हाताने निघतंय ते सिमेंट.
अहो, या मेरनी गाडी गेली दाब बसला ते काम करून.
ही अशी जी कामं होत्यात हे आमदार फंडातले, आता आपटाळ्यामध्ये एक पूल झालेला आहे, तिथं पण असं जिथं गरज नाही तिथं पूल झालेला आहे, आणि इथं सुद्धा इथं गरज आहे पण इथं भंगार काम झालेलं आहे.
हां
हे अशी का होत्यात बुवा ही कामं अशी भंगार, काय कारण असेल?
हो, ठेकेदारपणाचा निष्काळजीपणा. ते ज्यानं ज्या माणसाने आपल्याला निधी दिलाय तो कामासाठीच दिलाय ना, ठेकेदाराने ते काम त्या त्याच्या याच्यानुसारच करावं ना. हां.
मटेरियल जो हा पुलाचा, जुन्या पुलाचा जो रॉंग मटेरियल आहे हा ट्रॅक्टर येतात, स्वतः कॉन्ट्रॅक्टर वाहून येतात. मग निदान विचारलं पाहिजे, पाटाला स्थानिक विचारलं पाहिजे, ग्रामस्थांना विचारलं पाहिजे, नाही तर सरपंचांना विचारलं पाहिजे. कोणाला विचारलेलं नाही. आज तो ट्रॅक्टर आम्ही पकडलेला आहे तो, आणि ह्या ठिकाणी आता त्याचा पंचनामा चालू आहे. आता सगळं पाटील, सगळं सदस्य वगैरे इथं आलेले आहेत.
आमदार साहेबांना काय निरोप द्याल?
आमदार साहेबांना एकच सांगन का जो पूल प्रत्यक्षात येऊन स्वतः बघायचा का काय दर्जाचा पूल बांधलाय, त्या पद्धतीने त्यांनी बघायचं आणि त्यांनीच निर्णय घ्यायचा का हा चांगला झाला का वाईट झाला हे आमच्या तोंडामध्ये त्यांनी सांगावं. एवढाच निरोप फक्त त्यांना, बाकी काय नाही.
आता
त्या ठिकाणी निघून येते, अशा अवस्था आज या ठिकाणी झाली. हे आता हे बघा ना, हे बांधकाम सुद्धा आता इथं उकरलेलं बांधकाम आहे, हे असं बसू शकते खाली.
अहो, हे निघतं, हे निघतं, हे काय हे बघा, नुसतं हे नाही निघत. हे काय बांधकाम आहे?
ह्या आदिवासी भागामध्ये एवढा निधी मंजूर होतो पण त्याचा उपयोग काय होत नाही.
आदिवासी भागात निधी मंजूर झाला तर त्याचा उपयोग आहे ना, संबंधित जे कॉन्ट्रॅक्टदार असतात ना, हे संबंधित काम करतो करतो म्हणतात आणि कामच ते व्यवस्थित करत नाही. मग त्यावेळेस काय होतो, आपण लक्ष देऊनही ते काम वेळेवर करत नाहीत. खरं वास्तव तिथे ह्या जे संबंधित काम मंजूर करून आणतात किंवा ह्या करतात त्यांचंसुद्धा या ठिकाणी काहीतरी मला वाटतं हलगर्जीपणा नाही का काय हे काही कळत नाही. म्हणजे अशी अवस्था आज या ठिकाणी झालेली आहे आज याच्या भागामध्ये.
मग ज्यांनी तुम्हाला निरोप दिला का हे काम मंजूर आहे आणि ते उद्घाटन करायला आले भाऊ देवाडे, ते कधी आले का कामाचा दर्जा बघायला?
हां, हो. नाही, त्यांनी परत इथे कामाचा दर्जा काही परत पाहायला आले नाही. काम मंजूर केलं, उद्घाटन केलं आणि परत काही ते फिरलेच नाहीत.
ह्या कामाबाबत तुम्ही समाधानी आहेत का?
नाही.
आमदारांनी हे जे 60 लाख रुपयाचा हा पुलासाठी तुम्हाला निधी दिला, या कामावर तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, कामावर समाधानी म्हणजे काम निष्कृत दर्जा झाल्यामुळे, म्हणजे काम जर व्यवस्थित नसेल तर ते समाधानी कसं म्हणायचं ना? समाधान नाहीच म्हणायचं. आजही हे काम उद्या भविष्यात ते पडू शकतं ना.
काय नाव आपलं साहेब?
नितीन महादेव शिंदे,
कुठून आपलं गाव कोणतं?
निरगुड बेलसर.
आता ही मोरीचं तुम्ही काय करताय?
ते मला माहित नाही, मला शेटनी सांगितलं तसं मी केलं.
आपल्या शेठचं नाव काय?
आदित्य डुंबरे.
आदित्य डुंबरे. कुठं असतात ते राहायला?
मला नाही माहिती, मी नवीन आहे याच्यावर, 4-5 दिवस झाले, त्याच्यामुळे मी बदलीवरती आहे, मला माहित नाही.
जेसीबी कुणाचा आहे?
यांचाच आहे.
आदित्य डुंबरेंचा.
हा.
अच्छा, मग आता हे आपण इथली मोरी या ट्रॅक्टरमध्ये टाकली, हे कुणाच्या सांगण्यावरून टाकली?
हा, शेटच्या सांगण्यावरून.
काय म्हटले ते?
मुरी न्यायची आहे त्यांना, एवढंच सांगितलं मला, बाकी काही माहित नाही.
कुठे न्यायची?
ते नाही सांगता येणार, मी कसं काय सांगू शकतो? मला जेवढं काम सांगितलं मी तेवढंच केलं.
आता काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
त्याला विचार, त्याला विचारा पहिले.
काय नाही, ते खाली आले, त्यांनी त्याला ड्रायव्हरला सांगितलं मोरी खाली करून घे, घेतली का करतोय.
हे ड्रायव्हर आहेत का हे बसलेत हे?
हा.
अच्छा, इकडे हो दादा खाली. हा
हिंदी बोलना, मेरे को हिंदी आता.
हा, ठीक आहे ठीक आहे, हिंदीमध्ये बोलतो मी तुझ्याशी.
हाँ बोलो.
नाव क्या है तुम्हारा?
राज.
राज.
हाँ, राज राजपूत.
खाली राज नाम है क्या? राजपूत. तो अभी कब से ट्रैक्टर चल रहे?
इधर इधर मेरे को 3-4 महीने हो गए.
हाँ, 4 महीने. आपको किसने बताया ये मोरी लेके जाने के लिए?
सेठ ने बोला मेरे को, आदित्य डोमरे.
सेठ का नाम क्या है? किधर लेने जाने को बोला?
दूसरी साइड पे, बोताड़ी में,
किधर है वो साइट? बोतारड में क्या क्या काम चालू है उधर?
ये ब्रिज पे.
उधर भी ब्रिज का काम चालू है.
हाँ,
अच्छा, उधर ब्रिज में डालने का ये पुरानी ये जो है?
नहीं मेरे को मालूम नहीं ब्रिज में डालने का कि नहीं डालने का, खाली लेके जाने के लिए बोला, उतना मैं आपको बता रहा हूँ.
कब उन्होंने आपसे बातचीत की?
अभी मतलब उधर सेठ गया था, बस एक घंटे पहले उधर से निकला मैं, इधर आया, इधर से लोड करके उधर निकला, उधर में ये पहुंचे, बस उधर से ये बोले।
हाँ, ये लोग आए और आपको बोले कि ये क्यों कहाँ लेके जा रहे हो?
हाँ, इनके तुम्हारे सामने सेठ बात किया ना? सेठ बात किया तो सेठ बोला उधर जाओ।
हाँ, क्या?
ये सरपंच का, तुम्हारा सेठ का और मेरा सरपंच, मतलब मेरे सेठ का और तुम्हारे सरपंच का बात हुआ होगा, बस उसकी वजह से खाली कर रहे हैं हमारे को।
आपके जो सेठ है, जो आदित्य डुमरे, बराबर?
हाँ।
वो आपको बोले अभी नीचे ये खाली करो.
हाँ.
यही बात है ना?
हाँ.
आता ती जी ती मुरी आहे ती इथं खाली करणार आहे. या अगोदर पण मगाशी तुम्ही लोक यहाँ से कितना मोरी लेके गए इसके
पहिल्या पहिल्या किती गेल्या त्या मोऱ्या?
यहाँ से एक भी नहीं गया था.
पहले? ये पहली बार लेने जाने.
दोन मोरे दोन गेले, तीन मोरे इथे गेले.
म्हणजे तीन मोरे इथं अगोदर लंपास झालेले आहेत.
तीन मोरे बोलो, इनको बोलो ना कौन से ट्रैक्टर में
दोन ही तिसरी.
ही तिसरी.
गया, कौन
मग ह्यांनीच नेली कशावरून?
यांचंच मशीनच इथं चालली ना, 15 दिवस झाले ही मशीन इथंच आहे.
मग आता हे काय तिथून नेत दोघे का?
हम्म.
कौन से ट्रैक्टर में गया इनको पूछो.
ही मशीन आहे ना, ही मशीन इथंच आहे.
अभी ये जो जेसीबी का वो ऑपरेटर है, वो कब से इधर काम कर रहा है?
जेसीबी इधर तो जब से काम शुरू हुआ है ना, जब से काम चालू है जेसीबी इधर काम कर रहा है.
हाँ. नहीं नहीं, वो ऑपरेटर.
ऑपरेटर वो तो गांव गया, कम से कम उसको एक महीने.
नहीं नहीं, ये कब से इधर है?
इनको कितना दिन हुआ?
तुमको मालूम है क्या?
15 दिवस झाले मला इथे.
15 दिवस ना.
त्यांचं असं म्हणणं आहे का बुवा इथं आधी बी मोरं होत्या त्या नेल्या.
एक मिनिट, मला नाही का आल्यापासून चारच मोऱ्या, एक दोन आणि तिकडं दोन, चारच मोऱ्या दिसतात आल्यापासून.
हाँ, चार ही होता
हो, 7-8 मोरे
मला याच्यात काही ऐकून घ्या, त्याच्या आधी होत्या.
अहो, ऐका ऐका ऐका,
होते.
एक मिनिट, एक मिनिट, एक
नेलं हे बघा इथं, ऐका ऐका,
मशीन मशीन
मिनिट, एक मिनिट,
तुमच्या मशीनशिवाय कोणी टाकले नाही.
मशीन ही आली नाही इथं तशी हीच मशीन आहे.
हा, हीच मशीन
एक
अहो ठीक आहे,
आहे.
मिनिट, मी काय
ऐका त्या सोडून
ह्याच मशीनला
म्हणतो ऐकून घ्या.
तुम्ही नसणार आहे तर
मोरी त्या
हा, मग मी
जाऊ दे.
ट्रॅक्टरमध्ये टाकली.
ते म्हणतो.
तुम्ही नेले नाही ना विषय, ही फक्त हे नेत होते.
नाही, मी नाही, मी फक्त एकच चढवली आता.
अरे मेरी बात सुनो, जब से ये आए है ना,
चढवल्यात ना, ती मागची पण चढवली ना, तुम्ही चढवली ना
पण ती
ठीक है,
मागची निळ्या ट्रॅक्टर.
या इथं ही मोरी दिसते ना तुम्हाला, एका
इधर ये आया, इसके पहले ना
अहो ही नाही,
इथं मोरी आहे ती.
जो ड्राइवर था ना, इधर 10
दुसरी एक मोरी नेली नाही
नेलेली
लेबर
तो बाद
आहे,
था और
कुठं नेली?
नेली. मी स्वतः पाहिली, आमच्या घरपाशी
मैं था और ये ट्रैक्टर था
काय
वरती गेलेली.
और ये जेसीबी भी
तुम्ही बोलता?
काय बोलता तुम्ही?
था, दूसरा ड्राइवर था,
नाही नाही,
तुम्ही असेल कोणाचा ड्रायव्हर?
ठीक है.
ठीक आहे, कोई बात नाही,
मला चारच मोऱ्या
हाँ.
ठीक, खाली करू.
दिसते तिथं, एक दोन आणि तिकडं दोन.
मगाशी पण
आता साहेब असा विषय आहे का तुम्ही आता मोऱ्यांचा विषय काढला, पण मोरी असेल ही समजा 7-8 हजार रुपयाची, आता ही पण कुठेतरी बोतरड्याला पूल चालू आहे तिथं यूज करणार आणि सरकारचे पैसे लुटणार जुना माल वापरून. आणि इथं पण तेच झालेलं आहे, 60 लाख रुपयाचा तुमचा पूल मंजूर आहे आणि तो लात मारल पडल अशा परिस्थिती, आणि तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात.
काय झालंय माहितीये का, वारंवार त्यांना सांगून पण आदित्य शेठला स्वतः फोन केलेले आहेत मी काही, तर तुम्ही साईटवर या, काम काय पद्धतीत चाललंय हे बघा. मीडिया आणण्यापेक्षा, मीडियाला देण्यापेक्षा ही वाट पाहिली आणि नंतर आम्ही हा कार्यक्रम, कारण विलाज नाही, कारण आता परिस्थिती अशी झाली, सरपंच बाईचा मग अशी फोन होता तर त्या मोऱ्या इथं साईडला लावायला सांगितलं होतं. बघा आता त्या मसनीला ह्या मोरीचं वजन किती असेल साहेब?
हिचं एक टनापेक्षा जास्त असेल,
मग तो दगड किती टनाचा असेल?
जास्त असेल.
तो खाली बुरखा दगड येतो कॉन्क्रीटचा, तो दगड इथं लावायला सांगितलं, तो उचलत नाही म्हणल्या मोऱ्या कशा उचलत आहेत?
म्हणजे आम्ही वारंवार काम सांगितलेलं काम आतापर्यंत पूर्ण नाही आणि भरावाचं काम सुद्धा एकदम फार एकदम बोगस कार्यक्रम चालू आहे भरावाचा कार्यक्रम. त्यामुळं माझं तर असं मत आहे का याच्या अगोदर बी मोऱ्या ह्याच त्या मशीन उचलून टाकलेली आहे. काय मशीन दुसरं नाहीच आहे. पहिला काय बोलला, 3 दिवसापूर्वी मी इथं आलो, हा महिना झाला इथं मशीन चालू आहे.
विषय मोऱ्यांचा आहे, परंतु सगळ्यात मोठा तुमचं 60 लाख रुपयाच्या कामाला चुना लावलेला आहे, त्याबद्दल बोला की.
नाही लावलाच ना.
हा, आता सरपंच तुम्ही आता 2 दिवसांनी पाहायची, आता बघा जरा तुम्ही तुमच्या हाताने कण निघते का बघा बरं एकदा.
नाही नाही बोललो ना ते मी सुद्धा स्वतः येऊन त्या हे पूर्ण आहे ना, हे बघा हे हलतंय पूर्ण हे.
ठीक आहे, हे तुटूनच गेलंय, हालत नाही.
मागच्या वेळेस पण बोललेलं आहे त्याला कॉन्ट्रॅक्टदारला,
आता किती दिवस टिकल का हे?
काय वाटत नाही टिकल म्हणून.
वाटत नाही, टिकणारच नाही.
सिमेंट कच्चा वापर नाही.
किती लाख रुपयाचं काम मंजूर आहे असं सांगण्यात आलं तुम्हाला?
नाही ते काही सांगण्यात आलं नाही किती लाखाचं आहे.
आता आदिवासींसाठी शासन इतका निधी खर्च करतंय, हा नक्की आदिवासींसाठी खर्च होतोय की ठेकेदार किंवा काही पुढारी असतील याच्यासाठी होतोय?
नाही तसं काय म्हणता येणार नाही. आता काम तर त्यांचं दिसतंय इथं, पण काम त्याने काही पक्क काम केलं नाही.
किती दिवस टिकल हा पूल?
तसं सांगता येत नाही. आज 100 वर्ष तर काही टिकू शकत नाही.
100 वर्ष? मग किती 50 वर्ष?
तसं काय सांगता येतच नाही. पाणी आल्यानंतर ते धरण 100% भरल्यानंतर ते पडू शकतो असे ना.
म्हणजे ह्या कामावर तुम्ही समाधानी आहात का नाही?
कोथळडे साहेब नाही नाही, तर मी वारंवार त्याला बोललेले, कॉन्ट्रॅक्टरला वारंवार बोललेले, काम व्यवस्थित करा, चांगलं करा. आमचं जाणे येण्याचा हा मार्ग आहे, इथं पाणी येतंय 100% धरण भरल्यानंतर माणिकडोह धरण. हे मागच्या वेळेस ते एक जुना पूल होता, त्यावरनं साहेबांना चालत नेलं पाण्यातनं, गुडघ्या इतकं पाणी होतं आमदार साहेबांना.
कोणत्या साहेबांना? PWD आमदार साहेबांना.
हो, ज्यावेळेस आमच्या इथं कार्यक्रम होता महादेवापाशी, त्यावेळेस साहेबांना आम्ही इथनं गाडीमधनं असं नेलं, पाणी होतं पुलावरती, परिस्थिती पाहिली त्यांनी.
काय सांगणं आहे तुमचं आमदार साहेबांना?
काम व्यवस्थित करावंय कॉन्ट्रॅक्टर.
मग आता ते काम तर झालंय ना,
आता काय, आता आमदार साहेब जे ठरवतील ते करते. आम्ही वैयक्तिक एकटं काय बोलू शकत नाही ना.
तुम्ही गावचे सरपंच आहेत,
हो, सरपंच असले तरी पण माझ्या याच्यावरती एकटं एवढं हे होऊ शकत नाही ना. मी बोललो तरी ग्रामस्थांनी सगळ्यांनी विचाराने घेऊन कॉन्ट्रॅक्टदारवरती काय कर
आता ग्रामस्थांनीच आम्हाला बोलवलंय आणि तुम्ही बी अचानक योगायोगाने आले इथं.
नाही, मला फोन केला म्हणून मी आलो.
हा हा हा, मग काय वाटतं तुम्हाला?
नाही, काम पूर्ण बोगस झालेलं आहे. वरचं जे काम आहे ते बोगस झालेलं आहे. ते आता कॉन्ट्रॅक्टदारला प्रत्यक्ष येऊन पाहावं त्यांनी.
आता तो ठेकेदार तर मोरी पण चोरून यायला लागला होता. चोर आहे का तो?
काय माहित नाही चोर आहे का नाही काय माहित नाही.
मग आता हे काय?
पण चोर नाही तर मग हे विचारून चालवली होती का मोरी?
नाही नाही नाही, तसं काय मी विचारलं नाही.
का हो, एखादी गोष्ट समजा न विचारता आपली कोणतरी घेऊन जात असेल तर त्याला काय म्हणतात? चोरीच म्हणतात ना.
चोरीच म्हणायचं, मग काय आता विचारलं पाहिजे.
Snow Music Studio.